पूर्णा तालुक्यातील चुडावा ते कौलगाव रस्त्यावरील सोनारी पुलाचे कामाचे कंत्राट चापके नामक गुत्तेदारास देण्यात आले होते. पण सदर गुत्तेदाराने अर्धवट पुलाचे काम करून पोवारा केला. ते परत इकडे फिरकले नसल्याने आतापर्यंत 20 ते 25 ट्रॅक्टर येथे पलटी झाले आहेत. अनेक जण जखमी झाले. अर्धवट कामामुळे धुळीचे प्रमाण वाढले असून शेतात लावलेल्या सोलारसुद्धा चालत नाही. रेशीम व ऊस पिकांचं प्रचंड नुकसान होत असल्याची माहिती शेतकरी बबन नामदेवराव देसाई यांनी माध्यमांशी बोलताना दिली. सार्वजनिक बांधकाम उपविभागाने तातडीने लक्ष घालून काम पूर्ण करून घ्यावे, अन्यथा उपोषण करावे लागेल, असा इशारा त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला.
काय त्रास काय होला तुम्हाला नेमका?
या बँडशीनं चापके मामाला गुत्त दिलेले 4 वर्षाखाली आणि याचे नंतर खड्डे खुड्डे भरण्याचं आणि पुलाची दुरावस्था अशी झालेली आहे की बस. हे गेल्या वर्षी एका गुत्तेदाराला पूर्णेच्या एक थातूर मातूर काम करण्यासाठी अर्धवट गुत्त दिलं, अर्धवट काम केलं आणि अर्धवट तसं सोडून दिलं. खड्डे खुड्डे वाहन कमीत कमी 20 एक वाहन ट्रॅक्टर पडले तिथं आणि रोज ट्रॅक्टर ट्रक हे पाय खोरू खोरू इथे चालण्यामुळं माझे सोलार शेतीची माझी बिकट अवस्था झालेली, लाईन चालणं आली आणि गव्हर्नमेंटनं सोलार दिलं तर त्या धुळ्यानं सोलारसुद्धा चालणं आले. तरी बँडशीनं आणि चापके मामानं ह्या गुत्तेदारानं हे एवढं हे काम ताबडतोब करावं, नाहीतर उपोषणाचा इशारा देत आहेत आम्ही. शी भागाने हे माझे हे धुळ्यामुळं लाखो रुपयाचं सोलार सिस्टम आणि शेती या धुळ्यामुळं बरोबर व्यवस्थित येईना आली, तरी या बँड विभागाने लवकरात लवकर याची दुरुस्ती करण्यात यावी.
बोलत राहा.
ताबडतोब दुरुस्ती करण्यात यावी. कमीत कमी वाहनं 20 यावर्षी खरीप हंगामामध्ये 20 वाहनं ट्रॅक्टर पलटी झाली, ट्रॅक्टरवाल्याचे नुकसान आणि गुत्तेदार बरोबर व्यवस्थित काम करणार, बँडचे अधिकारी हातात धरून हे कामं डुप्लिकेट करायचे, याची येऊन चौकशी
तुम्ही आता काय करणार? नाही केलं तर यांनी?
नाही केलं तर आम्ही मग कलेक्टरला तहसीलदारला निवेदन देणार, नाहीतर उपोषणाला बसणार. नाही काम केलं तर पावसाच्या आधी हे खड्डे खुड्याची ताबडतोब करायला पाहिजे दुरुस्ती.